नमस्कार. आज मतदान आहे. आज खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव आहे. मी गेल्या अनेक दिवसापासून ह्या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील मतदारांना आवाहन करतो की पाच वर्षाचे अठराशे पंचवीस दिवस आहे, अठराशे चोवीस दिवस हे आपण आपल्यासाठी, आपल्या परिवारासाठी, समाजासाठी देत असतो. परंतु एक दिवस आजचा, आज वीस मे, आज लोकसभेच्या निवडणुकीचं मतदान आहे, म्हणजे खऱ्या अर्थाने लोकशाहीचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये आपलं योगदान असणं गरजेचं आहे. आणि म्हणून एक दिवसातला एक तास, वीस मेच्या एक दिवसातला एक तास आपण सगळ्यांनी देशासाठी दिला पाहिजे. आणि म्हणून कितीही ऊन असो, कितीही रांगा असोत, त्याची पर्वा न करता फक्त देशासाठी मतदान करण्यासाठी आपण सगळ्यांनी घराबाहेर पडून मतदानाचं पर्सेंटेज वाढवून वाढलेलं पर्सेंटेज हे मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी, मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी, मोदीजींची हॅट्रिक करण्यासाठी माझीही हॅट्रिक आपण करावी. माझीही तिसरी निवडणूक आहे, म्हणून कमळासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी भरभरून मतदान मला करावं आणि मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी योगदान द्यावं, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो.